मागील काही दिवसांपूर्वी कालिंका माता चौकात एका अवैध पद्धतीने वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरने दिलेल्या धडकेत एका बालकाला आपला जीव गमवावा लागला होता. या ठिकाणी नागरिकांनी जमाव केल्यामुळे पोलिसांकडून लाठीमार करण्यात आला होता. या घटनेनंतर तहसीलदार यांच्या वाहनावर वाळू माफियांचा हल्ला, चांदसरच्या तलाट्यावर जीवघेणा हल्ला असा वारंवार होणाऱ्या घटनांमुळे वाळू माफियांवर प्रशासनाकडून चांगलाच दबाव टाकण्यात आला होता. त्यामुळे वाळू माफियांचे चांगले धाबे दणाणले होते. यावेळी प्रशासनाकडून तब्बल एका दिवसामध्ये 65च्या वर वाहने जमा करण्यात आली होती. आणि अशातच माहिती अधिकार तथा सामाजिक कार्यकर्ता दीपक गुप्ता यांनी त्यांच्या फेसबुक पेजला एक पोस्ट टाकली आणि सगळ्यांच्या झोपा उडाल्या. त्यांनी यात लिहिले होते की वाळू माफियांसोबत अनेक पोलिसांचे देखील लागेबांधे आहेत आणि कोणते police स्टेशन किती हप्ते घेते याची देखील त्यांनी एक पोस्ट व्हायरल केली होती.
मुझे ना मेरे ना गोपनीय सूत्रों से माहिती मिली हुई थी कि ना वाळू है ना अभी एक कुछ दिनों के बंद होने के बाद में फिर से शुरू हो गई है। अभी है ना इतनी बड़ी बड़ी jalgaon में दुर्घटनाएं हुई हुई है, लोग है ना बच्चे मर गए हुए, ट्रक जलाया, जो वाळू का डंपर जलाया गया हुआ था। इतना होने के बाद में फिर वो सब बोला जाता है ना 4 दिन की चांदनी फिर अंधेरी रात। म्हणजे police प्रशासन और जिला अधिकारी प्रशासन ने कुछ दिन कार्रवाई करी और फिर उनके है ना बोले हफ्तेखोरी वापस से शुरू हो गई। तो मुझे कहीं से इन्फॉर्मेशन आई थी कि ना ये लोग है ना police स्टेशन के हफ्ते शुरू है। तो मैंने वो हिसाब से ना मुझे ना इसकी कोई सत्यता नहीं थी, इसलिए माननीय police अधीक्षक साहब को यानी उनके ऑफिशियल पेज है फेसबुक पे ना ऑफिशियल पेज पे टैग करके मैंने पूछा हुआ है कि क्या ये सही है कि ये हफ्ते है ना प्रति डंपर 10,000 रुपये, प्रति ट्रैक्टर 5,000 रुपये लिए जा रहे हैं, तो ये क्या सही है कि ये मैंने उनसे इंक्वायरी में पूछा हुआ है।
याची दखल घेत जिल्हा police अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी यांनी चौकशी लावली होती आणि यात जे दोषी आढळले त्यांची तडकाफडकी मुख्यालयाला बदली केली. परंतु जे व्हायरल झालेल्या यादीतील काही कर्मचाऱ्यांची मात्र बदली करण्यात आली नाही, कारण त्यांच्यावर कुणाचा तरी वरदहस्त आहे म्हणून त्यांची बदली झाली नाही अशी देखील चर्चा रंगली आहे. नव्या नवरीचे 9 दिवस दाखवून पुन्हा बंद असलेली वाळू मात्र आता सर्रासपणे सुरू झाली आहे. इतकेच काय तर रात्रभर प्रत्येक police स्टेशनच्या हद्दीतून ही वाळू वाहतूक सर्रासपणे सुरू आहे. पोलिसांसाठी लावण्यात आलेला एक कॅमेरा पोलिसांसाठी, यात एकाही चौकात अवैध पद्धतीने वाळू वाहतूक करणारे वाहन police आणि महसूल विभागाला दिसत नाही का, असा प्रश्न सामान्य माणसाला पडला आहे. शासकीय कामे ही वाळू नाही म्हणून बंद आहे, मात्र खाजगी काम एकही बंद नाही. इतकेच काय तर जिल्हाधिकारी कार्यालयातील देखील बांधकाम सुरू आहे आणि त्या ठिकाणी दररोज रात्री वाळू टाकली जात आहे. पुन्हा एकदा नव्या जोमाने वाळू सुरू झाली आहे. ज्या पोलिसांना मुख्यालयी ठिकाणी जमा करण्यात आले, आता त्यांची जागा दुसऱ्या कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. पुढील भागात जरूर बघा. बांबोरी ते मन्यारखेडा फाट्यापर्यंत महसूल अधिकारी आणि वाळू माफियांची जुगलबंदी. Sakshidar news, jalgaon.